नमस्कार मित्रांनो, हाताच्या अंगठ्यावरून ओळखा तुमचा स्वभाव कसा आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगळा असतो. कोणत्याही व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाविषयी माहिती गोळा करायची असेल तर प्रथम आपण व्यक्तीच्या बोलण्याकडे, वागण्याकडे लक्ष देतो. पण तुम्हाला माहिती आहे का, आपण व्यक्तीचा स्वभाव त्याच्या अवयवांवरून देखील जाणून घेऊ शकतो. शरीराच्या अवयवांच्या आकाराच्या आधारे आपण बरेच काही जाणून घेऊ शकतो. व्यक्तीचे डोळे, नाक, कान आणि ओठ त्यांच्याबद्दल बरेच काही सांगतात. आज आम्ही तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारावरून सगळं सांगणार आहोत. सामान्यापेक्षा मोठे. काही लोकांचा अंगठा सामान्य आकारापेक्षा मोठा असतो. ते वाढते तसे लवचिक होत नाही. अशा लोकांचे व्यक्तिमत्व खूप चांगले असते. ते बुद्धिमान लोक आहेत आणि त्यांचा हुशार स्वभावही वेळोवेळी दिसून येतो. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात ते प्रगती करतात. त्यांच्यावर जे काही काम सोपवले जाते ते निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पूर्ण करतात. सामान्य आणि लवचिक. काही लोकांच्या अंगठ्याची लांबी आणि लवचिकता सामान्य असते. अशा लोकांना प्रत्येक परिस्थितीशी कसे जुळवून घ्यावे हे चांगले माहिती असते. ते मिलनसार स्वभावाचे असतात आणि लोकांशी मैत्री करायला त्यांना आवडते. त्यांचा स्वभाव खूपच आकर्षक असतो आणि लोक त्यांच्याकडे लवकर आकर्षित होतात. अधिक लवचिक. काही लोकांचा अंगठा खूप लवचिक असतो. अशी माणसे खूप हळवी मनाची असतात. ते नेहमी इतरांसाठी चांगले काम करतात. इतरांचे भले करण्यासाठी अनेक वेळा ते स्वतःचे नुकसानही करून घेतात. ते लोकांवर लवकर विश्वास ठेवतात. ते अनेक गुणांनी परिपूर्ण आहेत, पण ते त्यांच्या प्रतिभेचा योग्य वापर करू शकत नाहीत. कडक अंगठा. काही लोकांचे अंगठे लहान आणि कडक असतात. असे लोक हट्टी स्वभावाचे असतात. ते कोणावरही सहजासहजी विश्वास ठेवत नाहीत. ते आपल्या कामांप्रती अत्यंत प्रामाणिक असतात. त्यांचा स्वभाव चांगला असला तरी त्यांना कोणाचीही मदत करणे आवडत नाही. सरळ अंगठा. ज्या लोकांचा अंगठा सरळ असतो ते प्रामाणिक असतात. ते त्यांच्या कामासाठी जबाबदार असतात आणि ते हाती घेतल्यानंतर कोणतेही काम अपूर्ण ठेवत नाहीत. ते शुद्ध अंतःकरणाचे आहेत. त्यांच्या जवळच्या लोकांबद्दल त्यांच्या मनात खूप प्रेम असते. लांब अंगठा. काही लोकांच्या अंगठ्याचा आकार लांब असतो. अशा लोकांना यश मिळवण्यासाठी खूप वेळ लागतो. हे लोक फार हुशार नसतात. या लोकांना आयुष्यात खूप संघर्ष करावा लागतो. धन्यवाद.